अवघे होती लाभ एका या चिंतने, नामसंकीर्तने गोविंदाच्या, असं म्हटलंय. काय नवे केले एका चिंतिता विठ्ठले, सर्व साधनांचे सार भवसिंधू उतरी पार. भगवद्गीतेमध्ये सांगितलं, अनन्याश्चिंतयंतो माम ये जना परिउपासते तेषाम युक्तानाम योगक्षेमम वहाम्यहम, असं म्हटलेलं आहे. चिंतनाचं महत्व काय सांगावं? या चिंतनाने, चिंतना चिंतामणी आहे हे पहिलं लक्षात ठेवा. आणि या चिंतनाच्या द्वारे तुम्ही काहीही मिळू शकता, तुम्ही काहीही मिळू शकता चिंतनाच्या द्वारे. म्हणून अवघे होती लाभ, संतच सांगतात तुकाराम महाराज, अवघे होती लाभ एका या चिंतने, एका या चिंतने, इतकं चिंतनाचं महत्व. हित ते करावे देवाचे चिंतन, करून या मन एकविध. आता तुम्ही मला देवाचं चिंतन करायचं म्हणजे काय करायचं? तुकाराम महाराजांनी काय सांगितलं नाही तिकडे, बुवा देवाचं चिंतन करायचं म्हणजे काय करायचं सांगितलं नाही. हित ते करावे देवाचे चिंतन, करून या मन एकविध. पण हित म्हणजे काय, देव म्हणजे काय, त्याचं चिंतन करायचं म्हणजे काय, मन म्हणजे काय, एकविध म्हणजे, ह्यातलं काही सांगितलेलं नाही. असो सांगायचा मुद्दा असा, चिंतनाचं महत्त्व सांगितलं आहे खरं. आता हे जे चिंतन आहे, हे चिंतन काय करायचं? देवाचं चिंतन करायचं. देव आहे कुठे? संतांनी काय सांगितलं? देव आहे कुठे? सर्व ठिकाणी आहे. संतांनी काय सांगितलं? देव आहे कुठे? प्रल्हादाला विचारलं त्याच्या बापाने, अरे तू नारायण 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 करतोस, नारायण आहे कुठे? तो म्हणाला नारायण नाही कुठे, सर्व ठिकाणी नारायण आहे, सर्व ठिकाणी नारायण आहे. अरे या खांबात आहे? हो म्हणाले, या खांबात पण आहे. मला सांगायचा मुद्दा असा की हे जे सांगितलेलं आहे, प्रल्हादाने उत्तर जे दिलेलं आहे, सर्व ठिकाणी नारायण म्हणजे परमेश्वर भरलेला आहे, प्रत्येकाच्या हृदयामध्ये ईश्वर आहे. भगवद्गीतेमध्ये काय सांगितलंय? ईश्वर सर्वभूतानां हृदयेशे अर्जुन तिष्ठति. प्रत्येकाच्या हृदयामध्ये ईश्वर आहे. आणि म्हणून आपण प्रत्येकाचा मान केला पाहिजे, सन्मान केला पाहिजे, आदर केला पाहिजे, त्याच्याशी चांगलं वागलं पाहिजे. आज आपण काय करतो? नेमकं त्याच्या उलट करतो. करतो की नाही खरं सांगा. आता होय म्हणत नाही कोण, हा खरं बोलतात ते, शाणे आहेत.
आज आमचं चिंतन काय माहिती आहे? देवळात जातात आणि देवाजवळ काय मागतात? देवा तो माझा पलीकडला शेजारी आहे ना, त्याला पुढली चतुर्थी दिसता कामा नये. मग बाकीचे लोक काय म्हणतात? होय महाराजा, वा रे वा, कोकणचा कॅलिफोर्निया. अशा गोष्टीने होणार काय? म्हणून चिंतन काय करायचं ते सांगतो. देवा त्या शेजाऱ्याचं भलं होऊ दे, देवा माझ्या शत्रूचं भलं होऊ दे, देवा माझ्या मित्रांचं भलं होऊ दे, देवा सर्वांचं भलं होऊ दे, सर्वांचं भलं होऊ दे, सर्वांचं कल सर्वमध्ये सगळं आलं, सर्वांचं भलं होऊ दे, सर्वांचं कल्याण होऊ दे, सर्वांना ऐश्वर मिळू दे, सर्वांना आरोग्य मिळू दे. ते म्हणून असं म्हणून काय होणार सांगू? आपल्या वाडवडिलांनी सांगून ठेवलेलं आहे, पण तुम्ही ते कधी डोसक्यात घेतलं नाही. आमच्या वाडवडिलांनी काय सांगितलं? चिंती परा ते येई, हा ते येई घरा, चिंती परा ते येई. त्या मेल्याला पुढली चतुर्थी दिसता कामा नये. अरे तुझ्यावरच ती पाळी येईल, कारण चिंती परा ते येई घरा. म्हणून कधी वाईट चिंतन करू नका, पहिली गोष्ट. आणि हे झालं निगेटिव्ह. आणि सतत चांगलं चिंतन करा, देवा सर्वांचं भलं कर, देवा सर्वांचं कल्याण कर. एवढं जर चिंतन केलं ना, चिंती परा ते येई घरा, तुम्ही देवा देवा त्याचं कल्याण होऊ दे, तुझं कल्याण होईल. देवा त्याला ऐश्वर मिळू दे, तुला ऐश्वर मिळेल. म्हणून एके ठिकाणी डॉक्टर मर्फी म्हणतात, rejoice in the success, promotion and good fortune of others. In doing so you will attract good fortune to yourself. दुसऱ्यांचं चांगलं झालं, भलं झालं, श्रीमंत तो झाला, तर तुम्हाला त्याच्यामध्ये जर आनंद वाटायला लागला ना, तर ते सगळं तुमच्या वाट्याला येईल. पण पोटात दुखायला लागलं ना, तर डॉक्टरकडे जाण्याची वेळ येईल. तुम्हाला एक सांगतो, शेजारी जो असतो ना, त्याच्याशी नेहमी आपले संबंध चांगले ठेवावे, सर्वांशीच ठेवावे. पण शेजारी जे आहे ना, उजव्या बाजूला, डाव्या बाजूला, समोर मागे, हे जे आपले शेजारी आहेत ना, त्यांच्याशी संबंध नेहमी चांगले ठेवावे. का? तू जर आजारी पडला तर तुला उचलून हॉस्पिटल नेणारा शेजारी असेल. तुझे नातेवाईक येतील तेव्हा येतील मुंबईहून, तोपर्यंत काय, तोपर्यंत तू आजारी पडला तर शेजारी उपयोगी पडेल. आणि शेजारीकडे जर तू भांडण करत बसलास, त्यांचा निंदा करत बसलास, तिरस्कार करत बसलास, तर तो शेजारी येईल तुमच्या मदतीला? नाही येणार. आणि म्हणून शेजारी असू दे, पलीकडचा शेजारी असू दे, सर्व असू दे, सर्वांशी चांगले संबंध ठेवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. कारण सर्वांमध्ये ईश्वर आहे. सर्वांशी चांगले संबंध ठेवणं म्हणजे प्र-, परमेश्वराशी चांगले संबंध ठेवणं. आणि जो परमेश्वराशी चांगले संबंध ठेवतो त्याचं परमेश्वर भलंच करतो. मी सांगतो ते करून बघा, उगीच ती देव देवस्की करू नका. मी सांगतो हा देव आणि मी सांगतो ते करायला किती खर्च येणार, किती येणार? हे मी सांगतो ते करायला किती खर्च येणार बोला ना. पैचा पण खर्च येणार नाही. हे पै तुम्हाला जे करायला सांगतात त्याला पैचा खर्च नाही, पैचा खर्च नाही, लक्षात घ्या. मग हे करायला तुमच्या बाचं काय जातं? मग तुम्ही करणार की नाही? कधी आजपासून का उद्यापासून का परवापासून? आ तुम्ही आत्तापासून म्हटलं ना, मला खरा आनंद झाला. कारण एवढा वेळ मी बोललो ना, त्याचं मला असं वाटतं सार्थक झालं. कळलं की नाही? असो, सांगायचा मुद्दा असा की अहो, सुखी होणं फार सोपं आहे, दुःखी होणं फार कठीण आहे. मग वामनराव हे काय तुम्ही सांगता? आम्हाला तर सुख पाहिजे, मिळत नाही, दुःख नको ते वाटायला येतं, आणि तुम्ही सांगता सुख मिळणं सोपं आहे, दुःख मिळणं कठीण आहे. तुम्हाला दुःख का मिळतं आणि सुख का मिळत नाही, आता तुम्ही कधी विचार केलाय? एक लक्षात ठेवा, जिथे परिणाम आहे तिथे कारणे असतंच, जिथे परिणाम आहे तिथे कारणे असतंच. याला निसर्गाचा नियम असं म्हणतात, law of cause and effect. तुमच्या वाट्याला दुःख येतं का? तुकाराम महाराज म्हणतात, सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे. दुःख पर्वत एवढं आणि सुख जवा एवढं, म्हणजे जवळ नाहीच. आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही मी सांगतो ते जर कराल तर सुख पाहता पर्वता एवढे, दुःख जवा एवढे.
करून बघा, त्याच्यासाठी काही खर्च नाही. मी सांगतो त्याच्यासाठी खर्च नाही, कष्ट नाही. कष्ट आहेत का नाही, खर्च आहे का नाही, बरं अमूल्य वेळ खर्च करायचा नाही, रिकामपण काय करायचं आणि रात्री झोपताना अर्धा तास रिकामपणी करायचं. दिवसभरामध्ये रिकामपण मिळतं की नाही, त्या चकाट्या फिर पत्ते खेळतो, चकाट्या करतो, ह्याची निंदा त्याची निंदा, होय महाराजा, हे सगळं सोडून तुम्हाला ज्या वेळेला वेळ मिळेल रिकामा त्यावेळेला ही प्रार्थना म्हणायची. मनातल्या मनात म्हणा, मोठ्याने म्हणा, जशी तुम्हाला आवडेल तशी म्हणा, पण म्हणा. म्हणता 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 काय होईल, ती प्रार्थना तुमच्या बहिर्मनातून अंतर्मनात जाईल. अंतर्मनामध्ये गेल्यानंतर काय होईल की अंतर्मनाने ती प्रार्थना एकदा पकडली ना की तुमचा विजय झालाच म्हणून समजा. आता बघा, क्रिकेटच्या मॅचेसमध्ये अशी एक म्हण आहे, matches catches win matches, catches win matches. म्हणजे क्रिकेटच्या खेळामध्ये जे कॅच पकडतात, कॅचेस पकडतात तो संघ विजयी होतो, हा त्याचा अर्थ आहे. तसा या ठिकाणी बहिर्मनाने दिलेला कॅच अंतर्मनाने पकडला की तुमचा विजय झालाच म्हणून समजा. आता गंमत अशी आहे की बहिर्मनाने दिलेला कॅच अंतर्मन केव्हा पकडेल ते सांगता येत नाही. ते एका दिवसात पकडेल, दोन दिवसात पकडेल, दोन आठवड्यात पकडेल, सहा महिन्यात पकडेल, ते सांगता येत नाही. कारण हे जे अंतर्मन आहे ना ते मोठं चमत्कारी आहे. ते वाईट आहे ना ते लवकर पकडतं, चांगलं आहे ते लवकर पकडत नाही. कॅच सोडण्यामध्ये आपण पटायत म्हणून आपण हरतो नाही का? आपण बघा, आपले कितीतरी मॅचेस आपण हरतो, क्वचित जिंकतो. कारण का, जेव्हा जिंकतो ना कॅचेस पकडतो तेव्हा जिंकतो, आणि कॅचेस जेव्हा सोडतो तेव्हा आपण हरतो. म्हणून या जीवनामध्ये आपल्याला बहिर्मन म्हणजे आपलं जे मन आहे त्या मनाने हे आता तुम्ही प्रार्थना म्हणायला सुरुवात केली की तुम्ही दिलेला हा कॅच आहे तो अंतर्मनाने पकडेपर्यंत तुम्ही म्हणत राहिलं पाहिजे. एकदा अंतर्मनाने तो पकडला की तुमचं काम झालं. म्हणून डॉक्टर मर्फी एके ठिकाणी असं म्हणतात, as soon as your subconscious mind accepts any thought or idea, it proceeds to put it into effect.
It uses all its mighty resources to that end and mobilizes all the mental and spiritual laws of your deeper mind. असं म्हटलेलं आहे की एकदा तुमच्या अंतर्मनाने बहिर्मनाने सोडलेला कॅच पकडला की मग ते अंतर्मन तो विचार अं- तुमच्या जीवनामध्ये साकार करण्यासाठी सर्व काही करतं, सर्व काही करतं. आणि म्हणून ह्याच्यासाठी हा जो मी तुम्हाला विचार सांगतोय, कोकणचा कॅलिफोर्निया होणार हा विचार धरा. आणि हा विचार धरण्यासाठी सर्वांचं भलं होऊ दे, सर्वांचं कल्याण होऊ दे, हे त्याच्यावर सिंचन करा. खत पाणी म्हणतो की नाही आपण. आता तुम्हाला, तुम्ही आता कोकणचे लोक आहात, तुम्हाला माहिती आहे सगळं. जमीनमध्ये पेरलं म्हणजे काम झालं का नाही, मग त्याच्यावर खत टाकलं पाहिजे, त्याच्यावर पाणी टाकलं पाहिजे, मग ते चांगलं तरारतं. तसा हा तुमचा संकल्प आहे, कळलं की नाही, की कोकणचा कॅलिफोर्निया झाला पाहिजे, हा तुमचा विचार आहे, संकल्प आहे. आता तुम्ही तो पेरलात, कुठे? अंतर्मनामध्ये पेरलात. आता बहिर्मनाने काय करायचं? बहिर्मन हा शेतकरी आहे, हा विचार हा बी आहे, झाड आहे, ते तुम्ही अंतर्मनामध्ये पेरलं. आता शेतकऱ्याने म्हणजे बहिर्मनाने म्हणजे आपण काय करायचं, त्याला कसं खत पाणी द्यायचं. खत कुठलं? खत म्हणजे प्रयत्न आणि पाणी प्रार्थना.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे खत पाणी घालायचं की सर्वांचं भलं होऊ दे, सर्वांचं भलं होऊ दे, सर्वांचं भलं होऊ दे असं म्हणत राहा. कळलं की नाही? हा प्रयत्नाचा भाग झाला. कळलं की नाही? हा प्रयत्नाचाच भाग आहे. पुन्हा पुन्हा म्हणणं हे प्रयत्न आहे आणि प्रार्थना म्हणणं हे सिंचन आहे. म्हणून सतत प्रयत्न करा की देवा सर्वांचं भलं कर, सर्वांचं कल्याण कर. आणि त्याप्रमाणे तुम आपोआप तुमच्या हातून प्रयत्न व्हायला लागतील, कारण विचाराचं रूपांतर उच्चार आणि आचारात होतं. तुम्ही आता शेजाऱ्याबरोबर शेजार शेजाऱ्याचं भलं होऊ दे, भलं होऊ दे असं म्हटलं तर शेजाऱ्याचे तुम्ही भांडाल काय? भांडण करणार नाही. आता शेजाऱ्याशी संबंध सुधारले तर तुम्हाला किती फायदा आहे? सर्वांशी संबंध सुधारले तुमचे किती फायदा आहे? एकमेकांचा द्वेष करून तुम्हाला फायदा आहे का एकमेकांशी चांगले संबंध ठेवून फायदा आहे?
हुशार आहेत ही लोक, चटाचट उत्तर देतात. मला आवडलं. अहो तुम्ही बघ करून बघा. उगाच ते देव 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 करण्यापेक्षा, देवस्की करण्यापेक्षा मी सांगतोय करा. पैसा खर्च नाही, कष्ट नाही, त्रास नाही, काय नाही. आणि तुमच्या जीवनामध्ये काय चमत्कार होतात ते मला पुढल्या वर्षी सांगा. पण केलं पाहिजे. कसं, रिकामा वेळ, रिकामा वेळ भरपूर मिळतो. हा भरपूर. किती वेळ मिळतो सांगू का? मी एकदा गणित केलं, कमीत कमी आपल्याला नऊ तास तरी रिकामपण मिळतं. नऊ तास. आता नऊ तासातले निदान चार तास जरी तुम्ही म्हटलत ही प्रार्थना, आणि रात्री झोपताना अर्धा तास, तुम्ही जिंकलत, तुम्ही जिंकलत. म्हणून तुम्ही कल करे तो आज करे, आज करे तो अभी करे.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.